पिंपळनेर येथे पिंपळनेर नगरपरिषद हद्दीत प्रत्येक घराला क्यू आर कोड बसवण्यास प्रारंभ. एका क्लिकवर प्रशासनाला मिळणार कचरा संकलनाची माहिती. स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत पिंपळनेर नगर परिषदेमार्फत नगर परिषद हद्दीत प्रत्येक घराला क्यू आर कोड बसवण्याची मोहीम युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे निर्गमित शासनाच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने दैनंदिन घनकचरा संकलनाच्या मॉनिटरिंगसाठी पिंपळनेर शहरात I C T based प्रणाली कार्यरत करण्यात आली आहे. या अंतर्गत शहरातील नागरिकांद्वारे ओला व सुका कचरा साठवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या डस्टबिनला विशिष्ट कोड लावले जात आहेत. कचरा संकलन कर्मचाऱ्यांद्वारे कचरा घेतल्यानंतर कोड स्कॅन केले जातील. यापूर्वीच पिंपळनेर नगर परिषद मार्फत कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी नियमितपणे येत होती. मात्र आता त्यात पुन्हा पारदर्शकता येण्यासाठी शासनाकडून नियुक्त कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रभाग क्रमांक नऊ मधील प्रत्येक घराच्या बाहेर क्यू आर कोड बसवण्यास प्रारंभ झाला आहे. यामुळे पुढील काळात कचरा संकलनासाठी येणारे कर्मचारी प्रत्येक घरापर्यंत पोहोचून कचरा संकलन करू शकणार आहेत. याची माहिती आज बसवण्यात आलेल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून प्रशासनाला एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. आगामी काळात शहरामध्ये सर्वत्र क्यू आर कोड बसवण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर प्रशासनाकडून संबंधित कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्यानंतर ही यंत्रणा सुरू होणार आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Pimpalner nagarparishad अंतर्गत प्रत्येक घरी क्यू आर कोड लावणे चालू आहे. कचरा कचरा गाडीवाला कचरा न्यायला आला की त्याला ते क्यू आर कोड स्कॅन करावा लागणार आणि प्रत्येक घरचा कचरा न्यावा लागणार.
Yeah.